खदानीमध्ये आढळला अज्ञात व्यक्तीचा मृतदेह. ७ ऑगस्ट २०२४ रोजी सकाळी १०:४५ वाजता सुमारास ठाण्यातील आपत्ती व्यवस्थापन कक्षाला पटेल कॉरी, टिकुजिनीवाडी वॉटर पार्कच्या बाजूला, संजय गांधी नॅशनल पार्क परिसरातील खदानीमध्ये एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळल्याची माहिती मिळाली. माहिती देणारे अधिकारी PSI Shri. Sudhir Sathe यांनी या घटनेची माहिती दिली. घटनास्थळी चितळसर-मानपाडा पोलीस स्थानकाचे अधिकारी व कर्मचारी, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी, ठाणे आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान, अग्निशमन दलाचे जवान आणि वनविभागाचे कर्मचारी उपस्थित होते. मृतदेह खदानीमधून बाहेर काढण्यात आला आणि चितळसर-मानपाडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. मृतदेह पुढील कार्यवाहीसाठी जिल्हा शासकीय रुग्णालय, ठाणे येथे पाठवण्यात आला आहे. या घटनेबाबत अधिक तपास सुरू आहे.